किडनीच्या आजारामुळे सततचे डायलिसिस आणि रुग्णालयात होणाऱ्या खर्चाला कंटाळून एका चाळीस वर्षीय महिलेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना बुधवार एकोणावीस जून रोजी सकाळी सात वाजता मानवत तालुक्यातील इटाळी शिवारात उघडकीस आली. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सावित्रा बन्सी खटे, वय वर्ष चाळीस, राहणार इटाळी असे मयत महिलेचे नाव आहे. याबाबत मयताचे भाऊ बाबू बन्सी खटे यांनी खबर दिली आहे. महिलेला मागील बऱ्याच दिवसापासून किडनीचा आजार होता. सततचे डायलिसिस आणि रुग्णालयात होणाऱ्या खर्चामुळे महिला तणावाखाली होती. अठरा जूनला रात्री सर्वजण झोपी गेले. सकाळी उठल्यावर महिला घरात आढळली नाही. तिचा शोध घेतला असता इटाळी शिवारात विहिरीत सकाळी सातच्या सुमारास महिलेचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळाला पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील, बीट अंमलदार भारत नलावडे, विजय लबडे यांनी भेट दिली. मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. मानवत पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मानवत पोलीस अधिक तपास करत आहेत.